आज आपण महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस ला म्हणजे काल निर्गमन झालेले परिपत्रक आहे. प्रति विन्सेस कंपनी प्रायव्हेट लिमिटेड पुणे, प्रति विन्सेस कंपनी पुणेला पाठवलेले पत्र आहे. त्याचा विषय असा बघा, रीट याचिका क्रमांक सोळा दोनशे तेवीस दोन हजार पंचवीस मध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये संवर्ग तीन मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत. बघा, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्हा परिषदचे पत्र आहे. त्यांनी जिल्हा परिषद अहिल्यानगरमध्ये शिक्षकांनी याचिका दाखल याचिका दाखल केली होती. त्याचा निकाल तीस मे ला लागलेला आहे. त्या संदर्भात ग्राम विकास विभागानं काढलेले परिपत्रक आहे. या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी संदर्भातील पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका क्रमांक सोळा दोनशे तेवीस दोन हजार पंचवीस मध्ये माननीय न्यायालयाने दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्याय निर्णयानुसार, बघा त्याचा निकाल देखील तीस मे ला लागलेला आहे. याचिकाकर्त्यांना याचिकाकर्त्या शिक्षकांना सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये, बघा आता ज्या जिल्हांतर्गत बदल्या होणार आहेत त्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये त्या शिक्षकांना याचिका क्रमांक याचिका दाखल केलेल्या शिक्षकांना संवर्ग तीन मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी. बघा त्यांना संवर्ग तीन मधून बदली संवर्ग तीन मधून बदलीसाठी अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यांचा विषय असा होता बघा, त्या शिक्षकांना दोन हजार बावीस मध्ये बदली अधिकार पात्र असताना सुद्धा बदली न झालेले हे शिक्षक आहेत. त्यांनी याचिका दाखल केली होती, त्यांच्याकडून तो निकाल लागलेला आहे. अशी आपणास विनंती आहे. तसेच माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे आता कोणत्याही परिस्थितीत जिल्हांतर्गत बदल्या या शंभर टक्के होणारच आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.